आपल्याला माहीतच आहे की सध्या विधवा प्रथा निर्मूलन चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेली आहे. हेरवाड पॅटर्ननंतर महाराष्ट्र सरकारने हेरवाड पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ग्रामसभेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीने ठराव करून त्याचा प्रसार प्रचार करावा आणि त्याचं काम खूप चांगलं झालेलं आहे. याचाच परिणाम म्हणून गोवा सरकारने देखील निर्णय घेतलेला आहे, महाराष्ट्र सरकारने देखील असेंब्लीमध्ये चर्चा केलेली आहे आणि दोन्ही राज्यांनी त्याच्यावर कायदा करण्यासाठी सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. हे लोन बघता बघता भारतामधल्या इतर राज्यामध्ये देखील पोहोचलेलं आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो आहे की राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने भारत सरकारला आणि भारतातल्या सर्व राज्यातल्या मुख्य सचिवांना एक पत्र पाठवून ज्या पद्धतीची सतीची चाल बंद करण्यासाठी कायदा केला, त्याच पद्धतीने विधवा प्रथा बंद करण्यासाठी कायदा करा आणि विधवाच्या समस्यासाठी अजून काही नवीन किंवा आहे त्या जुन्या योजनेमध्ये बदल करून त्यांना सुसहाय्य कसं होईल, अशा दृष्टीने त्यांनी त्यांना पत्राद्वारे एक शिफारस केलेली आहे. आणि मला आनंद वाटतो की सध्या ह्याच्यावर भारत सरकार आणि भारतातले सगळे राज्य विचार करत असतील. राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या या पत्राची दखल आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने घेतलेले आहे आणि जगातील संपूर्ण कंट्रीमध्ये जिथं जिथं ह्या विधवा महिलाच्या समस्या आहेत किंवा विधवा प्रथा आहे, त्याच्यावर काम करण्यासाठी सुरू झालेलं आहे काही मला सांगता येत नाही, परंतु त्या प्रश्नाला वाचा फोडलेली आहे आणि हे काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. हे होत असताना सुद्धा अजूनसुद्धा संक्रांतीसारख्या सणामध्ये, आता उद्याच्या 14 जानेवारीला संक्रांत आलेली, 14 जानेवारीच्या संक्रांतीमध्ये मी भारतातल्या सर्व विधवा भगिनींना विनंती करतो की तुम्ही गुलामीतून बाहेर पडा, समाज काय म्हणेन हे बंधनं तोडा, स्वतः हातात तुम्ही ताटामध्ये हळदी कुंकू घ्या, कार्यक्रम करा आणि ज्या ज्या ठिकाणी त्या महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करून ज्या देवळामध्ये जातात त्या ठिकाणी जावा आणि तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावा. जर तुम्हीच हळदी कुंकू लावायला जर कुणी नकार केला तर त्या बाईचं नाव आणि पोलीस स्टेशनला तिच्याबद्दल एक तक्रारी साधा अर्ज द्या, समज द्या म्हणून. कारण कुठल्याही व्यक्तीला, महिलेला तिच्या जगण्याचा अधिकार कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे आणि ही विधवा प्रथा आणि ह्या विधवा प्रथामुळं जे काय भेदभाव होतो हा कायद्याने गुन्हा आहे. फक्त पोलीस स्टेशनला कोणी तक्रार देत नाही, ही पोलीस स्टेशनची एक प्रकारची एक समस्या आहे. म्हणून ज्या ज्या महिला स्वतःहून मकर संक्रांतीचे साहित्य घेऊन आपापल्या गल्लीमध्ये, मंदिरामध्ये जाऊन, पण जाण्यापूर्वी स्वतः गंध लावा, मंगळसूत्र घाला आणि जा, करा धाडस. कोणी काय आवाज केला तर पोलीस स्टेशनला जा, माझा अपमान झाला आहे, मला जगण्याचा अधिकार आहे, माझं 4 मासात हिने छळ केलेला आहे, बघा, तिला ताबडतोब बोलून घेतलं जाईल आणि त्यांना समज दिलं जाईल. अशा पद्धतीच्या जेवढ्या महिला पुढे येतील त्यांनी मला त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर मला कळवा. आपण अशा 150 महिलांचा त्यांना एक प्रमाणपत्र देऊ आणि त्यांचा सत्कार करू. एवढे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.